लक्ष्मीच्या सोनपावलांनी सुख समृद्धी आली. श्री यतींद्र दादा आणि सौ मनीषाताई पगार यांच्याकडून दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. आनंदाचे उधळण करत चैतन्याची लाट घेऊन आलेल्या दीप उत्सवाचा म्हणजेच दिवाळीचा उत्सव सर्वत्र दिसत आहे. या मंगलमय पर्वावर सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शिक्षण आणि आरोग्य सभापती, जिल्हा परिषद सदस्य तसेच चेअरमन शिवम ॲग्रोचे श्री यतींद्र दादा मधुकर पगार आणि नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती सौ मनीषाताई यतींद्र पगार यांनी जनतेला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आपल्या शुभेच्छा संदेश देताना त्यांनी म्हटले आहे की, लक्ष्मीच्या सोनपावलांनी सुख समृद्धी आली आहे. आनंदाचे उधळण करत दिवाळी आली. ही दीपावली आपणा सर्वांसाठी धनदाती, प्रकाशमयी, आरोग्यदायी आणि चैतन्यदायी ठरो अशा मंगलमय शुभेच्छा. श्री यतींद्र दादा पगार, शिक्षण व आरोग्य सभापती, जिल्हा परिषद सदस्य, चेअरमन शिवम ॲग्रो आणि सौ मनीषाताई पगार, सभापती, नामपूर कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी जनतेच्या सुख समृद्धी आणि आरोग्यासाठी मनोकामना व्यक्त केल्या आहेत. या मंगलमय शुभेच्छांच्या माध्यमातून त्यांनी जनतेच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंदाचा प्रकाश कायम राहो अशीच सदिच्छा व्यक्त केली आहे.